भावपूर्ण श्रद्धांजली. आमचे ज्येष्ठ सहकारी, कुशल मार्गदर्शक, जत अर्बन बँकेचे विद्यमान चेअरमन कैलासवासी संभाजी अण्णा बामणे यांच्या आकस्मिक निधनाने आमचे ज्येष्ठ सहकारी व कुशल मार्गदर्शक आमच्यापासून हिरावले गेले. ईश्वराने त्यांच्या आत्म्यास चिरशांती देऊन सद्गती द्यावी हीच प्रार्थना. शोकाकुल काळगी ऑनलाईन सेंटर जत. माननीय श्री अखिल विजय काळगी, विद्यमान संचालक, जत अर्बन बँक जत व काळगी उद्योग समूह जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जतमधील वाहनधारकांनी शिस्तीचे पालन करावे, जत पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळेकर यांचे आवाहन. जत शहरात वाहतूक कोंडीची समस्या सातत्याने भेडसावत आहे. बेशिस्त वाहनधारकांच्या बेफिकिरीमुळे सर्वसामान्य पादचाऱ्यांना याचा नाहक त्रास होत आहे. मंगळवार व गुरुवारी भरणाऱ्या आठवडी बाजारात अशा बेशिस्त वाहनधारकांमुळे वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात होत असल्याचे वारंवार निदर्शनास येते. सदर वाहतूक कोंडीचा प्रश्न जत पोलीस प्रशासनाने मनावर घेतला असून वाहतूक कोंडी करणाऱ्या बेशिस्त वाहन चालकांवर जत पोलिसांची करडी नजर असणार आहे व नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांना दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. जत शहरातील सर्व वाहनधारकांनी या प्रश्नी वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करून वाहतूक कोंडीला आळा घालावा असे आवाहन जत पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळेकर यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केले. पाहूया त्यांचे बोलके आवाहन त्यांच्याच शब्दात.
जत शहरात मंगळवार आणि गुरुवार या दिवशी मोठ्या प्रमाणात बाजार भरला जातो. आजूबाजूच्या गावातील मोठ्या संख्येने लोक आपलं दैनंदिन उपयोगाचे साहित्य, सामान वगैरे घेण्यासाठी बाजाराला येत असतात. हे करत असताना बरेच नागरिक वाहतुकीस अडचणी, अडथळा होईल अशा पद्धतीनं वाहनं बाजारमध्ये लावत असतात. माझं या निमित्तानं सर्व अशा वाहनधारकांना आवाहन आहे की त्यांनी वाहतुकीचे नियम पाळावे. येण्या जाणाऱ्या, वहिवाट करणाऱ्या सामान्य लोकांना, नागरिकांना कोणत्याही परिस्थितीत अडचण होईल अशा पद्धतीनं वाहने बाजाराच्या ठिकाणी लावू नये. त्यांनी बाहेरच्या बाजूला जिथं मोकळी जागा आहे, वर्दळ कमी आहे, अशा ठिकाणी वाहनं लावून बाजारात आपलं बाजार करण्यासाठी जावे.
तर त्यातूनही जर कोणी असे आढळून आल्यास आम्हाला कायदेशीर कारवाई करणं अपरिहार्य ठरणार आहे. धन्यवाद.
सर, मला एक सांगा, लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून जे अशी वाहनं रस्त्यावर अस्ताव्यस्त लावली जातात त्यांना शिस्त म्हणजे मुळातच या वाहनधारकांना पण शिस्त नाही आहे. या शिस्तीसाठी आपण पोलीस प्रशासनाच्या वतीनं अशा लोकांना काय सल्ला देऊ शकता किंवा कशा पद्धतीनं काय सांगू शकता?
तिथं बाजाराच्या दिवशी आणि एरवी आमचे ट्रॅफिकचे अंमलदार तिथं हजर असतात. ते बऱ्यापैकी वाहतुकीचं तिथं लोकांना त्रास होऊ नये या अशा पद्धतीने नियोजन करत असतात. या व्यतिरिक्तही जे वाहने मेन रोडला आडवे तिडवे लावत असतात त्यांच्यावर आम्ही कारवाई इथनं मागंही केलेली आहे. इथून पुढेही भविष्यात अशा वाहन चालकांवर आम्ही कारवाई करून सर्वसामान्य नागरिकांना वाहतूक आणि वर्दळ सुरळीत करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.